की बाबांनो, आपण सर्व मिळून या देशातील संविधानाचं रक्षण करूया, या देशातील संविधान टिकवूया. या देशातील संविधान जर टिकला तर हा देश टिकेल, या देशातील लोकशाही टिकेल. नाहीतर आपण संविधानरूपी ग्रंथास जर आपण रक्षण करू शकलो नाही तर मात्र या देशामध्ये लोकशाही टिकवणं मुश्किल होईल. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून ही लोकशाही समर्थ करण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला संविधानरूपी ग्रंथ हाच याची जोपासना करू, याला टिकवू, याचं रक्षण करू. हीच खरी श्रद्धांजली आज Mahaparinirvan Din आच्या निमित्तानं ठरेल, असंही विश्वास या निमित्तानं मी या देशातील महाराष्ट्रातील जनतेला देतो आहे. या महामानवास विनम्र अभिवादन करण्यासाठी आलो. आम्ही नेहमीच येत असतो आणि आजही आलो. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव हे अमर आहे आणि अशा कलम एका शस्त्र न घेता या देशातील एक मोठी क्रांती, जगातील सर्वात मोठी क्रांती बाबासाहेबांनी केली आणि ज्याच्या घरात सूर्य नव्हता त्या घरात सूर्य डोकावू लागला, ही बाबासाहेबांचीच पुण्य आहे. म्हणूनच आम्हा सर्वांना बहुजनांना सन्मानाने आणि ताठरपणे उभं करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. त्यांना विनम्र अभिवादन.
संजय राऊतांनी गंभीर आरोप केलेले आहे आरोग्य मंत्र्यांवर
आज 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 बैठक आहे, आज महाविकास
तानाजी सावंतची चौकशी करा अशी मागणी केली आहे.
तानाजी सावंतांवर गंभीर आरोप केले आहे. 50-50 लाख रुपये बदलीसाठी घेतले जाते असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, ते तर खूप मोठे प्रकरण आहेत, विधानसभेत आम्ही पुन्हा काढू. त्यांच्या खात्यातला भोंगळ कारभार तानाजी सावंतांचा प्रचंड मोठा आहे. हे केवळ बदलीच नाही तर अनेक घोटाळे आहेत आरोग्य विभागामध्ये. आरोग्य विभागामध्ये अनेक टेंडर घोटाळे झालेले आहेत. ते सर्व घोटाळे विधानसभेमध्ये निघतील.
मुख्यमंत्र्यांना पुराव्यासोबत दिलेला आहे, कारवाई होणार का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
हो, तर आता ते असं आहे की मुख्यमंत्री कारवाई करतील का, तर याचं उत्तर आम्ही कारवाई करा म्हणून सभागृहात मागणी करू. अधिवेशन सुरू होत आहे उद्यापासून आणि गैरप्रकार झाला असेल, पुरावा झाला असेल तर पुरावा असेल तर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावीच लागेल, नाहीतर चोरांना समर्थन <coughs> देऊन स्वतः आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहू नका.
सरकारला घेरण्यासाठी
उद्यापासून हिवाळी अधिवेशन.
सगळ्यात भ्रष्ट राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याची,
काय नेमके प्लॅनिंग करण्यात आलं आहे?
इथे बोलतो ना, आता प्रेस आहेच, आता आज नको सगळ्या पुढे बोलायचं.
देशातील सगळ्यात भ्रष्ट राज्य म्हणजे महाराष्ट्र असं NCRBच्या रिपोर्टमध्ये आलं आहे. सलग तिसऱ्या वर्षी भ्रष्ट महाराष्ट्र म्हणून असं समोर आलेलं आहे.
भ्रष्टाचाराची प्रकरण सर्वाधिक.
नाही नाही, आम्ही तर नेहमीच सांगत असतो, हे सर्व मिळून तिजोरीची ओपन लूट करतायत. अनेक प्रकरणं आहेत, भ्रष्टाचाराने कळस घातलेला आहे. कुठलंही काम पैशाशिवाय होत नाही आणि मंत्री पैशाशिवाय काम करत नाहीत. हे सगळं उघड आहे, हे कुठेच लपून राहिलं नाही. बरं, टक्केवारी इतकी मोठी वाढवून टाकली की आता ही टक्केवारी 20% वर गेली.
म्हणजे 20% घेणारा महाराष्ट्र हा आता देशातील अनेक राज्यामधला एक राज्य झालेला आहे आणि अनेक ठिकाणी तर काम न करता बिलं काढून खाल्लेली आहेत. एक टेंडरची कास्ट जर 100 असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला धरून त्याची कास्ट 300 कोटी रुपयांतर नेऊन वरचे वर 200 कोटी रुपये गहाळ करण्याचं काम अनेक ठिकाणी झालेलं आहे. त्याचे पुरावे आहेत, ते सभागृहामध्ये मांडू. धन्यवाद.
आणि या संविधानाच्या चारही स्तंभ केंद्रात बसलेलं सरकार तोडते आहे, रोज त्याला तुडवत आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आम्हा सगळ्यांना आजच्या दिवशी एक संकल्प घ्यावा लागेल की बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की मी नेलेला रथ तुम्हाला पुढं नेता आला नाही तरी त्याला मागं तुम्ही आणू देऊ नका. आज बाबासाहेब आंबेडकरचा रथ मागं आणण्याचं काम केंद्रातलं जातीवादी विचाराचं सरकार करते आहे. हे आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून एक देशभरामध्ये मोठी मानव शृंखला उभी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला तोडणाऱ्यांना सत्तेच्या बाहेर काढून बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सुरक्षित ठेवणं हा संकल्प आजच्या दिवशी आम्ही सगळेजण घेतो आहे.
तानाजी सावंतांवर गंभीर आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. त्यांनी म्हटलं की भ्रष्टाचार होतो आहे, आरोग्यात बदल्यासाठी 50-50 लाख रुपये दिले जात आहे, मुख्यमंत्र्यांना पुरावे दिले आहे, कारवाई होणार का?
हे सरकार भ्रष्टाचारी आहे, एका मंत्र्यावर आरोप चालणार नाही. हे संपूर्ण सरकारच भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहे. निर्मल भवनातून ज्या पद्धतीनं राज्याच्या तिजोरीला लुटण्याचं काम चाललेलं आहे त्याच्यात सरकारच हे आहे. त्याच्यामुळे एक मंत्री नाही, हे सरकारच भ्रष्टाचारी आहे आणि भ्रष्टाचारामध्ये लिप्त असून राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट करते आहे. त्यामुळे एक मंत्री नाही, सगळेच मंत्रिमंडळच त्याला हे भ्रष्टाचारी मंत्रिमंडळ आहे हे आपल्याला म्हणता येईल.
OSDच्या माध्यमातून हा सगळा भ्रष्टाचार होत आहे, त्यांच्याकडून पैसे पुरवले जात आहे.
बिलकुल, आता OSDच नाही तर त्यांनी एक शासकीय समिती तयार केलेली आहे आणि तिचं काम आहे की राज्यातल्या डेव्हलपमेंटचं नियोजन करणं. त्यांनी कुठलंही नियोजन केलं नाही, उलटं राज्याची तिजोरी लुटायचं काम करतात. तर असं शासकीय व्यवस्था निर्माण केलेली आहे. त्यांना बंगले देण्यात आले, त्यांना शासकीय निवास दिले, गाड्या देण्यात आले. त्यामुळे OSD राहिला नाही आता, त्याच्यापेक्षा वर गेलेलं हे सरकार भ्रष्टाचारामध्ये आहे असं आपल्याला पाहायला मिळतं.
देशातील सगळ्यात भ्रष्ट राज्य म्हणून महाराष्ट्राची माहिती NCRBच्या रिपोर्टमध्ये समोर आलेली आहे, सलग तिसऱ्यांदा.
गुन्हेगारीत आणि भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र अग्रगण्य आणण्याचं काम राज्याच्या भाजप प्रणित एड्याच्या सरकारने केलेलं आहे, त्याला शुभकामनाच दिल्या पाहिजेत, कारण की ते आपल्या हातानंच आपली पाठ थोपटत राहतात. केलेल्या चुकाला कधीच ते आम्ही चुका केल्या आहे मान्यच करायला तयार नाही. म्हणून त्यांना या भ्रष्टाचारी राज्य आणि गुन्हेगारांचं राज्य असं दोन राज्य निर्माण करण्यामध्ये या सरकारला यश आलेलं आहे. पण महागाई कमी करण्यात नाही, बेरोजगारी कमी करण्यात नाही आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यामध्ये यांना यश आलं नाही. त्याच्यातही अग्रगण्य यांनी कमवलेलं आहे. बेरोजगारीमधलाही एक नंबर आपला आला. शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रामध्येच होतात, त्याच्यातही नंबर 1 आपण आलोत. आणि महागाई सगळ्यात जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे सगळ्या इकडे नंबर 1च आहे सगळे आता. त्यामुळे भ्रष्टाचार आणि गुन्हेगारीचा नंबर 1च आहे, पण याच्यामध्येही नंबर 1 या सरकारने करून ठेवलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला विचाराला संपवायचं पाप हे सरकार करते आहे, याला कोणालाही नाकारता येणार नाही.